नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. मित्रांसोबत पोहण्यासाठी गेलेल्या शिव पटेल या तेरा वर्षीय शाळकरी मुलाचा इराणी खणीत बुडून मृत्यू. दोन तासानंतर सापडला मृतदेह. गुजरीतील सराफी दुकानातील दागिने चोरणाऱ्या परप्रांतीय कामगाराला चोवीस तासात अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी वीस तोळ्यांचे दागिने केले हस्तगत. राजाराम महाविद्यालयात अनागोंदी आणि भ्रष्ट कारभार सुरू असल्याचा युवा सेनेचा आरोप. प्राचार्य अनिता बोडके यांना कार्यकर्त्यांनी धरलं धारेवर. शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचा राजीनामा मंजूर, पण संघाचा खत कारखाना भाडे करारानं देण्याचा प्रस्ताव पडला मागे. आणि लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारचा आर्थिक गाडा विस्कळीत. अन्य शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या मानधनात कपात होणार की राज्यकर्ते राजकीय सोय बघणार याकडे अनेकांचं लक्ष.